कृष्णम वंदे जगद्गुरुम. आज प्रयागच्या त्रिवेणी संगमावरून या महाकुंभातून मी आमचे अत्यंत प्रिय आदरणीय डॉक्टर अशोक कामत यांना श्रद्धापूर्ण अंतःकरणानं भावांजली अर्पित करीत आहे. असं वाटलं नव्हतं की कामत सर इतक्या लवकर निघून जातील. त्यांच्या परिचयापासनं त्यांचा माझ्यावरती झालेला परिणाम हा फारच विधायक होता. त्यांनी मला सातत्यानं लेखनाकरता प्रवृत्त केलं. त्यांच्या अभ्यासाचा आवाका बघून मी चकित होऊन जात असे. त्यांनी नामदेव अध्यासन, खरं खुरं अध्यासन कसं असावं याचा आदर्श लोकांच्या पुढे उभा ठेवण्या इतपत चांगलं करून दाखवलं. मराठी साहित्यात त्यांनी मोलाची भर घातलीच, पण ते केवळ साहित्यिक नव्हते, व्यावसायिक साहित्यिक तर ते अजिबात नव्हते. एक ध्येयवादी समाजसेवक कसा असावा, एक ध्येयवादी देशसेवक कसा असावा, ज्यानं पंजाबपासनं महाराष्ट्रापर्यंत नवे नवे आसेतु हिमाचल आपल्या संपूर्ण देशाच्या रोमहर्षक इतिहासाचा मागोवा घेत तरुणांना स्फूर्तिप्रद साहित्य कसं निर्माण करावं हे शिकवलं. अशा प्रकारची ती थोर विभूती सर्वांच्या सोबत हसत खेळत वागत अनेक अभ्यासूंना घडवणारी आणि अनेक लोकांच्याकडनं संशोधन करून घेऊन त्यांना आपल्या सहकार्यानं मोठं बनवणारी अशी आता किती माणसं आहेत. अशा त्या थोर विभूतीचं एकाएकी अशा प्रकारे निघून जाणं मनाला फार चटका लावतं. मी उपस्थित राहिलो असतो श्रद्धांजलीला तर मला बरं वाटलं असतं, पण त्याहीपेक्षा आज प्रयागच्या कुंभातून मी श्रद्धांजली वाहतो आहे. भगवान प्रयागराज त्यांच्यावरती निरंतर स्नेहाचा वर्षाव करो आणि भगवंताच्या चरणी त्यांना चिरशांती प्राप्त होवो आणि त्यांच्या प्रेरणेतनं त्यांच्यासारखी साहित्यसेवा, देशसेवा करणारे अनेक विद्वान निर्माण होवो अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वराला करतो आणि त्यांची प्रेरणा अंतःकरणात घेऊन तशा प्रकारचं जीवन आपलं बनवण्याचा प्रयत्न करणं हीच त्यांच्याबद्दल खरी श्रद्धांजली आहे, अशी माझी मनोमन श्रद्धा आहे. तशी प्रेरणा सर्वांना मिळो. भारत माता की जय.